नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे उपासाची रेसिपी साबुदाण्याचे वडे केलेले आणि ते वडे मी काय केले, गोड दह्याबरोबर सर्व केले. वडे तिखट असतात त्याच्यामुळे गोड दह्याबरोबर खूप सुंदर लागतात, मस्त लागते त्याची चव. आणि हे वडे काही तुम्ही उपासालाच खावे असं नाही, इतर वेळेला स्नॅक्स ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ते वडे कसे केले तुम्हाला दाखवते. हे साबुदाणे मी रात्री भिजत घातले होते. आपण खिचडीला कसे भिजत घालतो, वरती थोडंसं पाणी ठेवून, तसं पाणी ठेवून भिजत घातले होते. ह्याचे आपण आता वडे करणार आहे आणि हे साधारण मी पाव किलो घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरात तुम्हाला ज्या प्रमाणात लागतं साबुदाण्याचे वडे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता, तुम्ही जास्त सुद्धा घेऊ शकता. चला आता मी ह्याचे वडे कसे करायचे, त्याचे ते भिजवायचं कसं वड्याचं पीठ ते मी तुम्हाला दाखवते. मी इथे परात घेतलेली आहे, त्या परातीत सगळे साबुदाणे घालून घेते मी. हे सगळे साबुदाणे मी घेतलेले आहेत. हे साधारण 2 ते 3 जणांना पुरेल ह्याचे वडे केलेले. इथे मी उकडलेले 3 बटाटे घेतले, ते बटाटे आता किसून घेते. त्या साबुदाण्यामध्येच मी ते बटाटे घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण बटाटा किसून घ्यायचा आहे. मी आता सगळे बटाटे किसून घेते. हे बघा, तिसरा सुद्धा बटाटा किसून होतोय. आणि हे सगळं किसून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. मी हात धुवून घेते आधी, चवीनुसार मीठ घालते याच्यात. नंतर पीठ मळून झाल्यावर तुम्ही टेस्ट करून बघायचंय, कमी जास्त असेल तर घालायचंय, कमी असेल तर. आणि ह्यामध्ये मी मिरची पावडर घालतेय, नुसती मिरची पावडर घालते. तुम्हाला हवं असेल तर जिरं आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालू शकता. मी ते 2 चमचे घातलेले आहेत. आणि त्यानंतर जिरं मी असंच घेतले, तुम्ही हवं असेल तर चेचून घेऊ शकता. 1 टीस्पून आहे जिरं हे. आणि त्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 चमचे दाण्याचं कूट टाकायचं आहे. मी ह्या चमच्याच्या मापाने घेतलेले आहेत. हे 6 चमचे दाण्याचा कूट आहे हा, तो सगळा मी घालून घेते त्याच्यात. आणि आता आपण काय करायचं, हे सगळं एकत्र करून घ्यायचे पीठ. आणि पीठ मळल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की बटाटा कमी पडला तर थोडा एखादा बटाटा घालायचा. मी थोडे जास्तच शिजवलेत बटाटे, कमी जास्तीला.
आता हे मी पीठ मळून घेते, सगळं एकत्र करून घेते. ह्याच्यात थेंबरही पाणी घालायचं नाहीये. आता इथे बघा हे पीठ ना एकत्र येत नाहीये, त्याच्यामुळे काय करणार आहे, अजून एक मी छोटासा बटाटा घालणार आहे त्यामध्ये किसून. बटाट्याचं प्रमाण ना बटाटा नवीन जुना ह्याच्यावर अवलंबून असतं, त्याच्यामुळे परफेक्ट आपण सांगू शकत नाही एवढेच घालायला पाहिजे तसं. आपण जरा पीठ मळताना पीठ एकत्र नाही आलं तर एखादा जास्त घालायचा, म्हणजे आपण शिजवतानाच एखादा जास्त शिजवायचा. बटाटा कमी घातला तर आपण तेलात वडे टाकल्यानंतर ते पसरू शकतात. आता मी हे सगळं मळून घेते. हे बघा पीठ मळून झालेलं आहे. आमच्या घरात काय असतं माहिती आहे, एखाद दुसऱ्यांचा कोणाचा उपास असेल तर आम्ही वेगळं जेवण नाही करत, तेच उपासाचं जेवण उपासाचा जो फराळ असेल ते सगळेजण आम्ही खातो. त्याच्यामुळे डबल व्याप होत नाही, उपासाचं करा परत जेवण करा. तुमच्या घरात कसं असतं ते तुम्ही कमेंट करून सांगा बघू. तुमच्या घरात सुद्धा असंच करतात का की उपासाला फक्त उपासाचंच करायचं, सगळेजण तेच खातात? कमेंट करा आणि मला सांगा. चल हे थोडा वेळ भिजू दे पीठ आणि मग नंतर आपण त्याचे वडे करायचे. साबुदाणे भिजवलेलंच भांडं त्याच्यावर मी उपडी घालून ठेवते, 5 मिनिटासाठी आपण ठेवून देऊया. हे बघा 5 मिनिटं होऊन गेलेली आहेत. मी झाकण काढून ठेवते बाजूला आणि आता आपण ह्याचं पीठ वडे करून घेऊया. पीठ छान भिजले, पण त्याआधी ना आपण काय करायचंय, टेस्ट बघायचे, त्याच्यात तिखट मीठ याचं प्रमाण किती आहे त्याप्रमाणे आपण आधी बघायचं टेस्ट आणि मग नंतर आपण वडे करायला घेऊया. थोडंसं यामध्ये मीठ लागणार आहे, मग मी एवढं थोडं मीठ घालते आणि सगळं एकत्र करून घेते. हे बघा पीठ मळून झालेलं आहे, मीठ एकत्र केलं मी आणि आता मी हात धुवून घेते आणि मग वडे करायला घेते. हे बघा आता मी वडे करायला घेते. वडे ना मी छोटेच करणार आहे, छोटे छोटेच वडे बरे पडतात, खायला बरे पडतात. मोठे असेल तर खायला कंटाळा येतो आणि भाजायला सुद्धा थोडा उशीर लागतो. असं हातावर असं लाडूसारखं एकत्र करून घ्यायला लागतं, नाहीतर त्याला चीर पडण्याची शक्यता असते. आणि इथे मी बाजूला तेल तापायला ठेवलंय. आता एवढे 4-5 मी वडे करून घेते आणि आपण तळून घेऊया थोड्यानी.
चला आता वडे तळायला घेऊया. एक छोटा गोळा घालून बघूया. तेल कितपत तापलंय, तेल छान तापलेलं आहे. आपण वडे सोडूया. सोडायचे वडे तेलामध्ये. मी दोन दोनच सोडते त्यामध्ये. लगेच वड्यांना झारा लावायचा नाहीये. थोड्यांनी आपण 1-2 सेकंदांनी आपण वडे परतून घेऊया. आणि जास्त मोठा ठेवायचा नाहीये गॅस, मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर करायचे आपल्याला, म्हणजे वडे बाहेरून कुसकुशीत होतील, शिवाय आतून सुद्धा शिजले जातील. हे पहा वडे तळून झालेले आहेत, मस्त झालेत कलर. अजून थोडा जास्त कलरवर गेलं तर करपतील. आता आपण हे वडे काढून ठेवूया. हे बघा मी असं ना टिश्यू पेपरवर काढून ठेवते वडे. हे वडे तळून झाल्यावर आपण बघूया आता वडे झालेत का नाही अजून झाले. हे वडे तयार झालेले आहेत. अजून एक वडा आहे तो तळून घेते पटकन मी. हे वडे मी इथे दह्याबरोबर सर्व करते. वडे तिखट असतात म्हणून मी काय केलं, दह्यामध्ये थोडीशी साखर घातली. छान लागते दह्यामध्ये साखर घालून दिल्यावर, म्हणून मी चटणी वगैरे काही केली नाही त्याच्याबरोबर. आणि ह्या दह्यावरती थोडंसं आपण लाल तिखट घालून घेऊया, चिमूटभर. मस्त लागेल हे दही. तयार झाली आपली उपासाची डिश, साबुदाणे आणि बटाट्याचे वडे. हे बघा किती छान झाले, पटकन झाले की नाही, लवकर होणारी ही रेसिपी आहे. कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा मला. चला तर मग कशी वाटली रेसिपी, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी याआधी माझ्या चॅनलवरती बऱ्याच प्रकारच्या उपवासाच्या रेसिपीज अपलोड केल्या आहेत. त्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. हे पहा मी वेफर्स ठेवायला विसरले होते म्हणून मी आता हे वेफर्स ठेवते.